Hello my to friend, मी आरती आणि स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत गावी, कारण एक फॅमिली ट्रिप काढायचं ठरलं आहे आणि त्यासाठी शिरूरला चालली आहे. तर जातानाचा थोडासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू आमच्या ट्रिपबद्दल पाहू शकता. गावी जाताना आम्ही एका छोट्याशा हॉटेलवर थांबलो, तिथे चहा नाश्ता केला. तिथेच एक बैल चरख्याला बांधलेला होता आणि तो हळूहळू चरखा ओढत होता, ज्यातून ऊसाचा रस येतो. तो कंटिन्यू चरख्यावर चालतच होता, बसत नव्हता.
हॅलो my friend, मी आरती आणि स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सगळे फिरायला चाललोय, म्हणजे तसं देवालाच. ही बस केली सगळ्यांनी.
हिरो.
हाय हाय हाय. ओ
मी काय म्हणतोय,
का तुम्ही आमच्या
इथं तर नाही दिसत मला.
छान आहे ना बा?
बस नगरमध्ये आल्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी थांबवली, कारण माझ्या भावाच्या स्टाफमधूनच एक मेंबर आमच्यासाठी नाश्ता घेऊन आले होते. तर मग आम्ही रोडवरच नाश्ता केला आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. समोरच्याच डोंगरावर दिसतोय तो चांदबीबीचा महाल आहे. एवढा काही स्पष्ट दिसत नाही, पण अण्णा सांगत होते की तो समोर दिसतोय तो चांदबीबीचा महाल आहे.
ए अरे त्या पवनचक्की बघ, अरे त्या पाहिली का कृष्णा? ओ त्याला दाखवा.
आमच्या ट्रिपमधलं पहिलं ठिकाण म्हणजे मढी आणि मढीला आम्ही नऊ वाजताच पोहोचलो होतो.
ओ आत्या, आलो होतो ना आपण. हे म्हणतात मला नाही आठवत आलेलो. ज्ञानू घेऊन आलो होतो बघा. उशीर झाला होता ना, ह्याच पायऱ्यान गेलो होतो आपण तवा. यांना आठवत नाही.
इथं कुठं सोन्याचा डोंगर होता ना कुठतरी, तो तोच का?
कुठं? हा, दोन पोपटांची जोडी वाटत ना. हा.
झुमका दोन जोडा, एक पोपट एक.
चढायला काही खूप जास्त नाही, पण तरी असं जागेवर आहे ना, त्याच्यामुळे असं वाटतंय जास्त आहे. हा, इकडून आहे. हा, ब- मंदिर बंद आहे काय? गेलेत वाटतं. गेले, जायचंय ना आत, इथून आहे ना?
नाही नाही, बंद केलं.
बंद केलंय का?
नाही नाही, आरती चालू खोललं आता.
आरती चालू आहे.
काय भारी जोडी चालली.
<laughs>
अरे
वाव,
वा बेटा.
किती गोड दिसतात बघ.
गर्दी थोडी कमी होऊन दे.
काय ग?
इकडे आहे का ध्यान मंदिर?
चल विठ्ठल मंदिरात आहे.
कुठे आहे? इकडे आहे का? हा का?
मम्मा मला अक्षु दे ना.
मच्छिंद्रनाथ महाराज.
ध्यान देने का और मंदिर भी देखने.
तुम्ही नाही गेले कदाचित? चला ना मग.
मम्मा मला नाही जायचं, चल.
इथून जायचं का? हा दाजींकडे बघ.
हा मग चालू आहे का?
हा चालू आहे ना.
अगं दीपाली,
पहिलं पहिलं मुंडका आत घाल.
मग मग उजवा पाय सोड.
पिशवी पिशवी दे इकडे, पिशवी दे इकडे.
नंतर
हा, नंतर देऊ बॅटरी. चल.
ऐक, खाली ना पायरी बघ ना,
उजवा पाय सोड खाली.
आता शिळा बंद करतो बंद.
तिथे एक आहे ना पायरी आहे बघ, कडेला खेटत खेटत नाही. हा भेटली पायरी, हात पकड माझं. हा
हा, शिळा बंद करतो, बस ध्यान करायचं.
तिला टॉर्च लावू द्या वाटा.
जा ना, जाऊ शकतो, तसं
टॉर्च लावली नाही
टॉर्च लाव, टॉर्च.
काय नाही.
दाजी?
नाही अजून.
हा.
हा हे बघ, इथं पायरी आहेत सरळ, खाली काय नाही बाकी.
हा. ओ या, कोणाला यायचंय? आता या.
डबल येऊ का मी?
ओ यायचंय का? या दीप, या तू. पूजा ये ना.
मी नको, मी जाऊन आले.
कसं असं
हा सरळ जा आणि खाली पाय घाला एक.
दीपाली ये ना, सोपं आहे, अवघड नाहीये.
आधी हे घाला, मांडा मांड घाला, घाला सावकाश हा, खाली वाका
डॅडी.
पूजा, ए पूजा.
आणि लेफ्टचा राईटचा पाय. हम्म.
दाजी बघ, उतरा बघा, इथं आहे पायरी बघा.
तसं नाही.
हा येतो.
दाजी बरोबर करणार आहे तुम्ही. थोडं बाजू मागवा, मागवा तुम्ही. हे का मोबाईल घ्या,
दे इकडे.
यायचं पूर्वा.
बॅटरी घ्या तुमच्या हातात.
अरे कसं गुतन? आम्ही आलो, चल
नाही नाही गुत.
चल.
नाही नाही आत्या, नाही जमायचं त्यांना. परत वर चढता आलं पाहिजे ना.
हे कोणाला?
हा नाही नको नको.
आत्यांना नाही वर चढता यायचं.
ए बळे बळे नका करू.
दुरू काय नाही होत बाळा.
हम्म. काय नाही झोप बंद.
कुठं गुंतली तू?
आत्या वर चढता येईल का परत? वर चढता यायचं नाही हा?
चढता नाही यायचं इथून दुखून.
वर चढता यायचं नाही, लय खोल आहे.
इथं दगड
वरती नाही चढता येणार आत्या.
इथं खड्डा आहे लय. एका इथं एवढं.
नाही नको, वरती चढता आलं पाहिजे ना.
तुम्ही पाय मी सपोर्ट देतो.
कसं चढवायचं पर वरती? नको आलं, नको आत्या, इथूनच आल्या बस झाल्या. मागच तुम्ही, मी दाखवते मोबाईल मध्ये तुम्हाला.
तुम्हाला मोबाईल मध्ये दाखवू पुन्हा वाढवा. हा ना,
हा.
नको वर चढ, त्यांना तेवढं दम नाही घेता येणार अहो.
नाही तर काय करू.
हम्म, ते हम्म.
बर बर चल चल.
आहे
काय नाही होत. अरे दीदी, मी पण आले. हो का ना दीदी? अरे ते दीदी.
यायचंय का?
पहिले पूर्ण आत घुसा तुम्ही.
येतोय ना, पहिले इकडे तोंड करा, आत घुसायचं पूर्ण.
हा
हा जावा बरं. आणि मग हा पाय इकडे ठेवायचा, खाली व्हा बरं थोडं.
हा,
खाली बॅटरी लावा.
चल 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 थोडं.
सावकाश तिथं वर डोक्याला नका लागू.
साव वरती डोकं लागन बघ. पाय ठेव तू खाली, काय नाही होत, ठेव पाय घे दोन्ही पण, दोन्ही घे इकडं.
दोन्ही पाय इकडे न्यायचे आता. हा इथं जरा.
पकड.
धरायला काहीच नाहीये.
नाहीये तू खाली तर पाय टेकव.
हा, धर हात धर, दे इकडे. हा, हात दे इकडे.
हात दे उमेशकडे, हात दे.
हात दे.
नाही हो, मला नाही येणार आता.
अगं येईन, तू उतर.
बरं इथं याच्या गुडघ्या इथं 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 पाय खाली इथं आहे ना, गुडघ्या गुडघ्या
उतरता चुकीचं झालं.
ओय तुला वर चढता येईन का तो पण विचार कर.
ज जमन जमन, सोपं आहे
येईल का मला?
अरे मोबाईल इथं ठेवा, इथं ठेवा.
सोपं आहे. हा, तसं नाही करायचं.
मी गुडघा ठेवलाय ना, गुडघ्यावर पाय द्यायचा थोडं. हा इथं इथं पाय द्या. हा आता सावकाश खाली, अजून अजून खाली थोडं, तो पाय खाली घ्यायचा, उजवा खाली, माग माग माग
हा, थोडा थोडा माग.
हा माग घे. हा
सावकाश. चला
काय नाही, मामा बरोबर आहे.
ओ बॅटरी दाखवा इकडं.
हा घेतो घेतो, थांब मोबाईल घेतो मी.
नको राहून दे, मी जाते माऊलीच्या माग.
अरे थांब बाळा, दोन मिनिटं पहिले घेतो.
आता म्हणलंय ऐका ना, मामा बरोबर इकडे तोंड करायचं, एक पाय सोडायचा आणि मग खाली यायचं, सोपं आहे. ये.
मा खाली महादेवाची पिंड आहे का?
हे जे ध्यान मंदिर आहे इथं भुयारी मार्गातून आत जावं लागतं आणि खाली महादेवाची पिंड आहे.
हो बाळा, मी आलेली आहे एकदा.
तिथे जाताना सगळीकडे अंधार असतो, त्यामुळे आपल्याला बॅट मोबाईलची बॅटरी लागतेच. मी जेव्हा छोटी होते तेव्हा गेलेली, तेव्हा बॅटरी वगैरे आम्ही काही नेलं नव्हतं. तेव्हा जो आत्ता मी तुम्हाला दाखवला ना तो प्रकाश पाहिल्यावर मला असं वाटलं होतं आता आम्ही कुठेतरी प्रकाशात जातोय.
थांबा बाबा.
ध्यान मंदिरात दर्शन घेऊन आम्ही परत निघालो.
चल.
मार रहा ना भाई, वापस ऊपर जाने का.
एग्जिट किधर से?
एग्जिट
एग्जिट भी इधर से.
इधर से ही
अंदर तो जाके देखते हैं क्या है तुम्हारा.
मोठं पोहायला नाही पाहिजे.
क्या करेंगे आपने, जाओ रे, आप जाइए.
जाओ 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 जाओ.
आता आम्हाला तर एवढ्यावरती.
ये क्या था इधर गिरा हाथ
नको.
काय काय म्हणतो, जाने पड़ा भाई आपण
पकड दीपाली, पकड.
म्हणजे जाने
चढताना इकडे चढत माहितीये का?
हा मग
तसं नाही चढत, थांब थांब. इकडे तोंड करायचं, एक पाय तिकडे टाकायचा.
हा,
अहो, सोपं आहे चढायला, मामाने शिकवलं आम्हाला.
म्हणजे दगडच का ठेवलाय त्यांनी ते?
आणि ती शिळा पडली असेल ना, ते निघता निघत नसेल.
हा, आरती ताई बरोबर निघतील पटकन.
हा, असंच निघायचं. हा हा, तसं निघायचं, बरोबर, सोपं आहे. हा,
जेंट्सला जाऊ दे मग तुम्ही या नंतर.
थांबा थांबा थांबा,
हा
पाच
घ्या घ्या.
हो.
मिनिटं थांबायचं होतं, गर्दी होती तिथं.
हम्म, सावकाश. हा,
आम्हाला काय म्हणजे आतमध्ये गर्दी
नाही झालं.
आले बाई.
ए मोबाईल घे रे.
अवघडच आहे तसं जायचं.
खाली समाधी मंदिरात दर्शन करून आलो आणि त्याच्यानंतरचा हा इथला व्ह्यू आहे इथून.
कानिफनाथांचा जन्म झालाय ना हत्तीच्या कानात.
हा का ते हे का स्टॅच्यू आहे ना तो?
हो, छान आहे ना.
हा मस्त वाटतं पाहायला. हा हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म झाला म्हणून कानिफनाथ नाव आहे ना का? माशाच्या आहे पोटातून ना?
कसं दाखवलंय ना पाय.
जालिंदरनाथ आहेत ते. नाही जालिंदरनाथ कानातून बाहेर काढलं. बाळ किती छान आहे ना.
मग आता आपण कुठे जाणार आहे?
हा आता आपण माहूरला जाणार आहे. पर्स घे.
कानिफनाथ महाराजांची समाधी, चैतन्य श्री कानिफनाथ आहे म्हणा.
मामा बोलते हे जुनं स्ट्रक्चर आहे, जुनं बांधकाम आहे सगळं, पण वाटत नाही पाहून का तर कलरिंग केलंय ना त्याला, त्यामुळे.
हे कलरिंग केल्यामुळे गेलं नाही तर ओरिजिनल ठेवायला पाहिजे होतं त्यांनी.
हा ओरिजिनल पूर्ण ब्लॅक ब्लॅक असतं ना तर ते बरोबर वाटलं असतं.
ते भारी वाटलं ते
हे एक
हा
याच्यासारखं काय ना, पुण्या भुलेश्वर ना.
भुलेश्वर टाईप. हा
तुम्हाला जी प्राचीन मंदिरांची बांधकाम आहेत का ते असे स्ट्रक्चर दिसतील सगळी, आणि दगडात जे दिसतं ते याच्यात नाही, कलर मध्ये.
हा हा भुलेश्वर ते आपल्या चौकोनी बनती अशा येत नाहीत त्या.
हा
आणि हे एवढं थंड पण नाही राहत ते.
चला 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 चला
चला मामा कुठे आहेत? मोठे मामा
चला
कुठे गेले?
अण्णा चला.
हो चला. ओ कृष्ण कुठे आहे?
कुठे आहे कृष्णा? लायसन्स
कठीण आहे.
दात घेऊन फिरते असं.
मी घरी थांबत होतो तेवढ्यासाठी.
नाही काय त्याच्यात काय तेव्हा कठीण आहे म्हणतात उठायचं. मी म्हटलं तेव्हा म्हणतात मी घरी थांबत होतो.
प्रसाद तुम्ही घेतला तरी मी घेतला दाखिले.
हा ना.
हा.
प्रसाद घेतला का आत्या? जरा आजीला खाऊ दे ना.
कृष्णा कुठे गेला?
ओके डॅडीकडे घे. अजून एक आहे.
कृष्णा कुठे गेला? कृष्णा
कृष्णा आहे काय होता नाही तो?
कुठे?
कृष्णा कुठे अरे त्या? आता दर्शन करून झालंय आमचं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही परत जायला निघालो.
हा, कचरा कुंडीचं केलंय बघा. तिथं कचरा टाकतात खाली, इथं पडतोय पत्र्याच्या ह्याच्यात आणि तिथून मग ओढून खाली घेतात डायरेक्ट.
असं? हा हा अच्छा.
असे स्थापत्यशास्त्राचे उत्कृष्ट नमुने आहेत ते प्राचीन काळात.
हा
आणि ते ठिकठिकाणी जी जुनी कामं ह्याच काळात झाली. महादेवाची मंदिरं, नाथांची मंदिरं, देवींची मंदिरं, कोणत्याही जिल्ह्यात जा, जी प्राचीन कामं झाले त्या म्हणजे ते स्थापत्य शास्त्रज्ञ
हा. कागदावर उतरवता येत नाही आणि त्याचं रिकन्स्ट्रक्शन पण होत नाही, कारण होणंच शक्य नाही, कारण त्यांचं जी टेक्नॉलॉजी होती ती वेगळीच होती.
नाही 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 कंस्ट्रक्शन नाही. हो, टेक्नॉलॉजी वेगळी होती, स्थापत्यशास्त्र उत्कृष्ट प्रकारचं आहे.
हा तेच स्थापत्यशास्त्र. हा
कारागिरांचा वर्ग भरपूर
हा
आणि पाणी सुद्धा अंडरग्राऊंड काढलेलं आहे त्यांनी.
अंडरग्राऊंड आहे. हा त्या काळात वेगळीच होती.
ड्रेनेज सिस्टीम, ही ड्रेनेज सिस्टीम अंडरग्राऊंड सुद्धा काढलेली बऱ्याच ठिकाणी.
हा ड्रेनेज नाही बघा,
दीपाली
कर्ण कानिफा.
हा, कर्णकानी हत्तीच्या कानातून जन्म झाला.
कर्ण कानिफा कानातून जन्म झाला म्हणून.
आता ते काय चैतन्य होत ते, ते
हा तेव्हाच
ते हे
आघात शक्ती, तेज, तेजपुंज शरीर
ते.
हे नवनाथ म्हणजे नाचे अवतार आहेत.
नवनारायणाच्या
हे बघा आता इथून काढ काढायचा फोटो,
हा
शाबूत. ते बघ शंभू, पाहिलं का तू?
सेल्फी काढायचा का? सेल्फी.
ते कानिफनाथाचा जन्म हत्तीच्या कानातून झालाय, पाहिलं का तू? आता जे दर्शन घेतलं ना आपण, कानिफनाथ महाराजांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला. असं आहे ते.
अरे वा, सांगा रे कानिफनाथ जन्म पोरांनो कसं झाला?
मढीमध्ये कानिफनाथांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता मोठ्याच्या मोठ्या देवीला जायला निघालो. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.